नमस्कार, आपण A C P Dhanraj Vanjari साहेबांसोबत बोलणार आहोत. आम आदमी पार्टीचे महाराष्ट्रातले ज्येष्ठ आणि महत्त्वाचे नेते आहेत. धनराज सर नमस्कार.
नमस्कार.
धनराज सर, आम आदमी पार्टीचे पक्षप्रमुख अरविंद केजरीवाल आज प्रचारांमध्ये भाग घेत नाही आहेत, ते उपस्थित नाही आहेत कार्यकर्त्यांमध्ये. दिल्ली असो, देशभरातले मतदारसंघ असो, महाराष्ट्र असो, काय तुमचं मनोबल खचलंय किंवा काय नेमकी परिस्थिती आहे, कार्यकर्त्यांच्या भावना काय आहेत?
ते प्रचार सभांमध्ये उपस्थित नाही कारण ते जेलमध्ये आहेत, त्यामुळं मनोबल खचण्याचा प्रश्नच नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि भगतसिंह यांच्याकडून प्रेरणा घेऊन जो जनक्षोभ आज कार्यकर्त्यांमध्ये आणि सर्वसाधारण जनतेमध्ये, आम आदमीमध्ये जो जनक्षोभ आहे, त्यामुळं आम्हाला एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो आहे आणि आम्ही त्या त्यासाठी भाजप सरकारचे आभार मानतो की तुम्ही आमच्या नेत्याला जेलमध्ये टाकलं. आमचा नेता हा महानेता झाल्याशिवाय राहणार नाही. एवढा जनक्षोभ आहे, कारण सगळ्यांना दिसतंय की काही नसताना तुम्ही जबरदस्तीने केवळ घाबरून इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून लोकसभेचं त्यांना जेलमध्ये डांबण्याचा प्रयत्न केला आहे. अरविंद केजरीवाल या देशाचे फार मोठे हिरो होऊन बाहेर आल्याशिवाय राहणार नाही.
धनराज सर, मनसे पक्षप्रमुख राज ठाकरे यांनी महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिला आहे आणि आम आदमी पक्षाने महाविकास आघाडीला बिनशर्त पाठिंबा दिला आहे. दोन्ही पक्षांचं बिनशर्त पाठिंबाचा तुम्ही विश्लेषण कसं कराल, काय सांगाल, नेमका फरक काय?
विश्लेषण त्याच्यामध्ये काय करायचं आहे? पहिला जो पाठिंबा ठाकरेंचा तुम्ही बोललात तो कुठेतरी भीतीपोटी झालेला आहे आणि त्यांनाही ठाकरे हे नाव हवं होतं, कारण आपल्याकडे प्रति उद्धव ठाकरे असं कोणीतरी पाहिजे या आमिषाने त्यांनी ते केलं, पण त्यांचं ते स्वप्न विरघळणार आहे, ते स्वप्न काही पूर्णत्वास जाणार नाही. आणि आम्ही असा कुठलाही पाठिंबा न देता आमचे नेते जेलमध्ये जाणं पसंत करतात. सिसोदिया जेलमध्ये आहेत, आमचे नेते संजय सिंह आत्ताच सुटून आलेले आहेत, अरविंदजी अजून जेलमध्ये आहेत. आम्ही यांच्या कुठल्याही आमिषाला, प्रलोभनाला बळी पडणारे लोक नाही.
धनराज सर, राज ठाकरेंचे आता महाराष्ट्रात तर दोन टप्पे निवडणुकांचे झाले, अद्याप राज ठाकरेंची एकही प्रचारसभा झालेली नाही, कार्यकर्ते संभ्रमात आहेत. अशा परिस्थितीमध्ये राज ठाकरेंच्या प्रचारसभा, त्यांचा काय उपयोग, फायदा महायुतीला होईल असं वाटतंय तुम्हाला?
मला अजिबात वाटत नाही, कारण मोठा चुंबक जेव्हा लहान सहान लोखंडाचे तुकडे आपल्याकडे ओढून घेतो तेव्हा त्या तुकड्यांना त्या ठिकाणी किंमत राहत नाही. मोठा चुंबक जे ठरवेल त्याप्रमाणे ते होतं. आणि राज ठाकरे हे आता महायुतीत गेल्यामुळं स्वतंत्र व्यक्तिमत्वाचे व्यक्ती राहिलेत की नाही हा प्रश्न आज महाराष्ट्राच्या जनतेसमोर पडलेला आहे आणि त्यातूनच त्यांचं भविष्य जनता उद्या ठरवेल ते काय आहे ते काही वेगळं सांगायची गरज नाही.
तर शेवटचा प्रश्न, महाविकास आघाडीच्या महाराष्ट्रभरातल्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांसाठी तुम्ही काय संदेश द्याल?
माझे सर्व कार्यकर कार्यकर्ते ऑलरेडी चार्ज झालेले आहे. अरविंदजीचं जेल हे प्रत्येकाच्या मनाला लागलेला चटका आहे. सर्व कार्यकर्ते उत्स्फूर्तपणे येत आहे आणि केवळ कार्यकर्ते नाही तर आमच्या एकेका कार्यकर्त्याच्या मागे से पाचशे लोक, आम लोक येऊन उभे आहेत. कारण एकटाच हा माणूस जो शिक्षण, बेरोजगारी हे मूलभूत प्रश्न, स्वास्थ्य असेल हे मूलभूत प्रश्न घेऊन लढतो आहे आणि जोपर्यंत हा लढतो आहे जनतेसाठी लढतो आहे, आंबेडकरांच्या विचारासाठी, संविधानासाठी लढतो आहे, लोकशाही वाचवण्यासाठी लढतो आहे, महात्मा फुलेंनी दिलेलं शिक्षण परत पुनरुज्जीवित करून त्या प्रकारे ते बहुजनांना मिळालं पाहिजे त्यासाठी लढतो आहे, छत्रपतीचं शासन प्रस्थापित करण्यासाठी लढतो आहे. जनता निश्चित आम्हाला स्थान योग्य रीतीनं देणार म्हणजे देणारच.
धनराज सर, आमच्यासोबत वार्तालाप केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
Thank you very much. आभारी आहे.